शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर Udhhav Thakrey यांनी सावंतवाडी येथील राजन तेली यांच्या प्रचार सभेतून जोरदार टीका केली. खाली मुंडी आणि पातळ धुंडी अशी टीका ठाकरेंनी केसरकरांवर केली आहे.
हे डाकू आहेत, हे दरोडेखोर आहेत. आजपर्यंत तीनशे साडेतीनशे वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन, वारा, पाऊस, लाटा, तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं या तसं उभा आहे. आणि आमचे दाढीवाले म्हणतायत मिंदे की काय करणार, वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला. आणि आपले इथले जे आहेत आमदार खाली मुंडी पाताळ धुंडी, ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल. अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातनं चांगलं काय होणार आहे?